आज पत्रकार परिषद झाली. सर्व आमदार आणि माननीय मंत्री महोदय संजय भाऊसुद्धा होते. आणि या निमित्ताने आपण सध्या जे ऐकतो आहे महाजन आणि खडसे ह्या विषय जे मीडियामध्ये येतात, बरोबर आहे, त्यासाठी मी हे सगळा विषय होता. खरं म्हणजे काय होतं आहे की ह्या वादातून वाद हा पुढे जातो आहे, वाढतच चालला आहे आणि ह्याच्यातून कुठेतरी थांबलंही पाहिजे, कारण ह्याचा परिणाम कुठेतरी जिल्ह्याच्या विकासावरती होऊ शकतो किंवा हो. आणि या निमित्ताने एकच आहे की खडसे साहेब आहेत, गिरीश भाऊंना आमचे देतात आणि गिरीश भाऊंना जे काय बोलत आहेत बिनबुडाचे आरोप आहेत, आपण मीडियामध्ये सुद्धा बघतोय, कुठेही काही प्रूफ नाही आहेत. मागच्या इतक्या दिवसापासून CD वगैरे वगैरे जे काय सुरू आहे, कुठेही काही असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. आणि कारण नसताना आरोप करायचे आहेत, व्यथित व्हायचं आणि मग त्याच्यातून आपणही अनुभवतो आहे. शेवटी ते म्हणतात मी ह्याला घडवलं, मी ह्याला मोठं केलं, त्याला मोठं केलं. एकच सांगतो आहे, जे मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शेवटी हा पक्ष असतो, पक्ष हा सर्व मोठा असतो, पक्ष हा व्यक्तींना घडवत असतो, व्यक्ती व्यक्तींना घडवत नाही कधीच. त्यामुळे त्यांनासुद्धा पक्षाने घडवलं आहे, आम्हालासुद्धा पक्षाने घडवलं आहे. त्यामुळे आमचं सर्वस्व हे पक्ष आहे. त्या पक्षासुद्धा दुसरा कुणीही मोठा नाही. मी पक्ष घडवलं, मी ह्याला मोठं केलं, ते पक्षातून गेलं म्हणून पक्ष थांबला नाही. शेवटी पक्ष हा जगन्नाथाचा रथ आहे, त्यातून दोन रथ दोन हात गेले तरी अनेक शेकडो हात जुळत आहेत आणि जगन्नाथा रथ पुढे चालला आहे, मोठा होतो आहे. आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात उत्तर महाराष्ट्रात भारतीय पक्ष जोरात चालला आहे. अगदी लोकसभेच्या वेळेला सुद्धा दोघं आपल्या जागा खूप चांगल्या मताधिक्याने आल्यात आणि आतासुद्धा सगळे आमदारसुद्धा महायुती सगळे चांगले मताधिक्याने निवडून येत आहेत. त्यामुळे आदरणीय गिरीश भाऊंना आणि आदरणीय देवेंद्रजींवर या सरकारवरती कुठे आरोप करणे थांबले पाहिजेत असं हे आहे. आणि या निमित्ताने मी आदरणीय गिरीश भाऊंना सुद्धा सल्ला दिला आहे, भाऊ अनुल्लेख हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सुद्धा याच्यावरती उल्लेख करूच नका, टाळा, बोलणंच टाळा. ऑटोमॅटिक त्याच्यातून कुठेतरी हे विषय थांबतील आणि आपण त्यांना बोलून कारण नसताना मोठं करण्यापेक्षा शांत अनुल्लेख केला पाहिजे. धन्यवाद.
त्यांना गर्व झाला असं एक शब्द बोलले तुम्ही, अहम झालाय त्यांना, 40 वर्ष 40 वर्ष सांगत.
काय होतं माहिती आहे की मी याला घडवलं, मी याला मोठं केलं, मी त्याला मोठं केलं, हे असं नसतं. हे कुठेतरी माणसाला स्वची बाधा झाली की असं बोल, असं नाही म्हणू शकत. शेवटी पक्ष हा सगळ्यांना मोठा करतो, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि अगदी तेच नाही, ज्या जोही कोणी व्यक्ती असं स्टेटमेंट करेल नाही, संस्था, संघटना, पक्ष हा दुसऱ्या सगळ्यांना मोठा करत असतो. बघा, हा विषय असा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 2014मध्ये म्हणजे बाबा प्रचाराला लागले होते आणि ठीक आहे, पक्षाने त्यांना आदेश दिला. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी अगदी प्रामाणिकपणे पूर्णपणे पायाला हे लावून भिंग लावून फिरलेत, त्यांनी प्रचार केला, आदरणीय रक्षाताईंचा प्रचार केला, पूर्ण ताकदीने केला, पक्षाचा आदेश आणि शिरसावंद्य मानला आणि कामाला लागलेत. पण तरीसुद्धा कारण नसताना कुठे कुठे त्यांना त्रास देणं, मानसिक हे विषय काही बरोबर नाही आहेत. एखाद्या माणसाचं राजकीय नुकसान होतं, ठीक आहे, त्यांच्या तो राजकीय गणित असू शकतं, राजकीय भाग होतो, पण ते ज्या पद्धतीने ते घडलं ते शेवटी माझे बाबा गेलेत, पण त्याच्या मनात ती क्लेश ऑलवेज क्लेश किंवा त्यांच्या मनाला ते कुठेतरी वाईट वाटलंच. त्यामुळे पण असो, ते काल आहे तस्मै नमः. धन्यवाद.
Thank you.